नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आहे. आवक आलेली आहे सहा हजार पाचशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर सात सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी अवकालेले चार हजार एकशे सहा क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले एकोणीस हजार चारशे सोळा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कळवण या ठिकाणी अवकालेली वीस हजार सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.